संजय गायकवाड यांना तर मी असं म्हणणार की हे राजकीय नपुसक म्हणावे.
आज संजय गायकवाडची लायकी काय आहे तर आपण चंद्रावर थुकल्यासारखं आहे असं त्याला वाटलं पाहिजे.
संजय गायकवाड यांना तर मी असं म्हणणार की हे राजकीय नपुसक म्हणावे. त्याचे कारण की जो व्यक्ती दुसऱ्यांना सांगतो की मी अकरा लाखाचं बक्षीस देईल, तुझ्यात हिंमत असेल तर तू जाऊन दाखव त्यांच्याजवळ तरी, केसाला धक्का लावून दाखव, तेव्हा तुला दाखवले जाईल. आणि पिढ्यानपिढ्या आपले बापदादेसुद्धा हे काँग्रेसचे होते हे त्यांनी भुलायला नको होते. आज रोजी कोणत्याही गोष्टीला मर्यादा असते, पण एवढी मर्यादा, एवढी नौटंकी राजकारणाची करायला नको. आपली लायकी किती आहे त्या लायकीमध्ये राहायला पाहिजे. आपण एक महाराष्ट्राचे एक विधायक एक एका मतदारसंघाचे आहे, पण ते आज देशाचे विरोधी पक्षनेते आहे. ज्या गांधी घराण्याने देशाकरता बलिदान दिलेलं आहे त्या पक्षाच्या घराण्यातल्या सदस्याला या भाषेमध्ये बोलणे हे राजकीय नपुसक माणूसच करू शकतो, एवढेच मी बोलतो आणि त्याचा निषेध करतो.
बुलढाण्याचे गुंड आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींच्या संदर्भात जो राहुल गांधींची जीप काढून आणेल त्याला अकरा लाख रुपयाचं जे बक्षीस दिलं, हे जे असे गुंड प्रवृत्तीचे लोक हे शिंदेगट भाजपा यांनी या काही काही लोकांना अशी सूट देऊन काहीतरी असं विचित्र बोलायचं आणि जाती जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल याच्या संदर्भामध्ये सर्वांना अशा चेतावण्या द्यायचे हे यांनी ठरवलेलं आहे. आज संजय गायकवाडची लायकी काय आहे, तो माणूस काय आहे, राहुल गांधी कुठे आहे? आज देशाच्या विरोधी पक्षनेते पदावर असणाऱ्या लोक नेत्याच्या याच्यावर तो जर माणूस असा क्षुल्लक माणूस जर असं बोलत असेल तर आपण चंद्रावर थुकल्यासारखं आहे असं त्याला वाटलं पाहिजे आणि त्याला हे समजलं पाहिजे. तरी संजय गायकवाडचा आम्ही बोदवड तालुका काँग्रेसच्या वतीने धिक्कार करीत आहे आणि निषेध नोंदवत आहे आणि त्यांना अटक करून तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी आम्ही पी आय साहेबांकडे केली.
हा, काय नाव काकू आपलं?
प्रफुल्ल धनंजय गुजारे.
हा, कुठून आलो आपण?
ढाळेगावून आलो.
अ, काय त्रास होता आपल्याला?
गुडघ्याचा आणि खाल्ल्या शिराचा, उजवीचा.
ओके. आता आपल्या इथे जे ट्रीटमेंट घेतलं तुम्ही, तर काय गोळ्या औषध दिलं तुम्हाला आता?
नाही नाही, काहीच दिलं नाही.
बरं, आता कसं वाटेल आपल्याला?
आता कमी वाटायला.
आणि हे किती दिवसापासून मांडी घालून बसता येत नव्हतं आपल्याला?
आता दोन तीन वर्ष झालं.
दोन तीन वर्षे. आणि मग आपल्या इथे थेरपी केल्याच्या नंतर
मांडी घाला आली मला आज.
मग आता हे आपल्या लोकाला काय संदेश देणार आपण?
तिथे जावा, कमी झालं.
ओके, चालते, धन्यवाद.
शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.